एक गाणं व्हायला पाहिजे हे गाणं रेकॉर्डेड नाहीये जे मी आता आपल्या समोर सादर करणार आहे कारण ते मी आता दुपारीच आहे माझ्या म्युझिशियन्सला पण माहीत नाही असं तुटकंमुटक मी त्यांना सांगितलं होतं रेकॉर्ड करून पाठवलं हो तर या विषयावरती हे गाणं अख्या जगभर आपल्या भारतभर हा चिंतेचा विषय झालाय कारण मित्रांनो मी आज आपल्यासमोर उभा आहे तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे उभा आहे त्यांच्या संविधानामुळे उभा आहे कारण त्यांनी जर माणसात माणूस म्हणून आपल्याला आणलं नसतं तर आपण अजूनही तिथेच असतो तर तो विषय मी या गाण्यात मांडण्याचा प्रयत्न केलाय लक्ष असावं कारण मला माहित आहे माझा भाऊ आपला सर्वांचा लाडका भैया हा संविधान रक्षक आहे संविधानावर पुढे जाणार बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारा एक कार्यकर्ता आहे तर सगळ्यांच्या मनातली भावना मी या गाण्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे ऐकूया आपण बाबासाहेबांचं संविधान आहे त्यामुळे लोकशाही आहे ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता तो वेग नका मोजू वादळाच्या पुढे होता जग चालले हे किरण काळाच्या मागे मागे भीम एकमेव जगात काळाच्या पुढे होता ने हमें बनवान बना डाला है ओ, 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 ने हमें बलवान बना डाला है हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है अरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो एक चाय बेचने वाले को पंत पंतप्रधान बना डाला है बाबा साहेबांच्या संविधानामुळे मित्रांनो चला उठा लढायाची वेळ आता आली चला चला उठा लढायाची वेळ आता आली वैरी पुन्हा उभा झाला पाडा त्याला खाली जागवा तो स्वाभिमान अरे उंच वारे आपली मान जागवा तो स्वाभिमान उंच वारे आपली मान हिच आहे आन बान शान हिच आहे आन बान शान गेला तर तर जाऊ आपला प्राण गेला तर जाऊ द्या आपला प्राण चला उठा लढायाची वेडा आता आली वैरी पुन्हा उभा झाला भैया पाडा त्याला खाली जागवा तो स्वाभिमान उंच वारे आपली मान हीच आहे आन बान शान गेला तर जाऊ द्या आपला प्राण पण वाचवा संविधान भीमाचे बाघ तुम्ही बसला जर थंड आया बहिणींची हे काढतील दिंड गावा गावामध्ये खैर ती होईल काढलेला माठ झाडू बघा पुन्हा येईल हसण्या ये। बोलण्यावर बंदी पुन्हा येईल बिना ये। तडपून प्राण पुन्हा जाईल सावलीचा पुन्हा अरे साबलीचा पुन्हा यांना होईल उघडा डोळे बघा तुम्ही हे म्हणूच जाळ अरे विसरू नका ठे बाभान दिलं दान विसरू नका ठे बा भान बाभिमान दिलं जाण आहे हे शान केला तर जाऊ द्या आपला पाचवा चौर काय काय दिलंय मित्रांनो आज आपण जे आहोत संविधानामुळे स्त्री पुरुष हक्क सारे सन्मान केले माणसाला माणसात आज मोठे पद भीमामुळेच आज मोठे पद भीमामुळेच तुला लोकशाहीने मताचा हक्क तुला दिला झेंडा हाती घेऊ लढूया लढाई किल्ला पुन्हा चिंकू यार करूया चढाई पुन्हा वाचवा आता भीम येणे नाही एक एक या रे लढूया लढाई घटनेचे पान हाक देते ठेवा जाण घटनेचे पान हाक देते ठेवा जाण भिज राय भीज राह हिझ आहे अनमान शान भैया प्लीज या घटनेचे पान पान हाक देते ठेवासान आणि मला पूर्ण विश्वास आहे आपल्यासोबत घटनेचे पान पान हाक देत ठेवा जाण हिच हे शान गेला तर जाऊ दे आपला प्राण पण वाचवा संविधान जरा जोरदार जोरदार टाळ्या महाराष्ट्राचे लाडके गायक आदर्शजी शिंदे यांच्यासाठी व्हायला हव्यात मी संदीप भाईंना विनंती करेन